श्री योगेश्वर कथामृत. अखिल ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू शंकर महाराज यांचे ओवीबध्द चरित्र. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री सद्गुरुभ्यो नमः. धन्य धन्य अंतापुर, तेथे प्रकटले श्री शंकर. ती कथा परमसुंदर, श्रोती सावधान ऐकिजे. मुंबई इलाखा जिल्हा नाशिक, तालुका सटाणा मुल्हेर नजिक, अंतापूर नामे ग्राम एक. तेथे अपूर्व वर्तले. अंतापूर ग्रामामाजी पुण्यशील दाम्पत्य वसे चिमणाजी. ते सदारत असती ईश्वर काजी. परी मनी खंती से संततीची. निस्सीम तयाची भक्ती पाहून संतोषुनिया श्री उमा रमण. सगुण रूप बालक आपण होऊन दर्शन दिधले उभयंतासी. तो चमत्कार देऊनी नयनी विस्मित होती उभयंता दोन्ही. साक्षात वाणी झाली तये क्षणी, ती ऐकती कानी प्रत्यक्ष. या बालका ते घरी न्यावे, संगोपन करुनी राहावे व तुम्ही संसारी सुखी असावे. तेणे संततीस पावाल. हा वर प्रसाद जाणून संगे बालका ते घेऊन आनंदाने घरी येऊन संगोपन रीती बालकाचे. प्रसन्न झाले श्री उमा रमण, म्हणून श्री शंकर ठेविले नामाभिधान. तेची योगीराज श्री शंकर निजधन प्रसिद्ध होती अवनीवरी. ऐसा अवतार धरुनी चिमणाजीस पावन करुनी अवतार लीला दाखवुनी गुप्त झाले तेथुनी. हिमाचलाचे निजस्थान म्हणून गुप्त रूपे करुनी गमन. लक्षुनी या प्रिय जे केदार स्थान तेथे वास करती स्वच्छंदे. कालांतरे घेऊनी मनी दूर करावी धर्माची ग्लानी म्हणून निघाले पर्यटनी भक्तवत्सल योगेश्वर. नाना तीर्थी नाना क्षेत्री स्वेच्छाचारे हिंडती ते सर्वत्री. अधिकार जयाचा असे सर्व धरित्री. जैसा चक्रवर्ती राजा वर्ततसे. सावळी तनु सुकुमार अजानुबाहू मूर्ती मनोहर. नैनी तेज जैसे शशी सूर्य ऐसे श्री शंकर योगीराज.
कधी अमिरी कधी फकीरी वर्ततसे श्री शंकर त्रिपुरारी. जयाची ओळख न होय संसारी अज्ञ जीवासी. केवळ परम भाविक भक्त तयासीच देती आपुली ओळख. इतरा कामनापुरती सकळीक लाविती जनमार्गासी. ऐसे योगेश्वर कार्य करीत सोलापूर ग्रामी आगमन होत. शुभराय मठाचे महंत जनार्दन भेटी जाहली. हरिहरांची जैसी भेटी तैसी जनार्दन श्री शंकर भेटी. होऊन या आनंदपोटी दोघासी न समावे. तेथोनी आरंभिले हरिहर कार्य महीवर केला तो धर्मोद्धार. जनार्दन निमित्त श्री शंकर जगोद्धारा पर्वतले. सर्व धर्म सर्व पंथ मार्गासी लाविले महंत. उपदेशोनी साधू संत सन्मार्ग दाविला. अशक्य ते शक्य करणे हे लीलेचे असे खेळणे. अनुभवाची प्रचिती देणे ऐसा सहज स्वभाव जयाचा. ऐसे योगेश्वर असता सोलापुरी भक्त तारिले या भवसागरी. तेथून निघुनी अनेकपुरी संचार करीते झाले. देशोदेशी जन उद्धारिले धर्माचेही रक्षण केले. सर्वजन सुखी केले प्राणी मात्रे करुनी. येणे परिवर्तत असता कार्याची झाली असे पूर्तता. यास्तव निवांत राहावे आता म्हणून पुण्यनगरी पातले. पुण्यनगरी म्हणे पुणे ग्राम योगेश्वरे योजिले आपुले धाम. काही काल पुरविती भक्त काम तेथे स्थित होऊनी. आले देवाजीचे मना तेथे कोणाचे चालेना. या युक्तीसी आणुनी मना योगेश्वर आनंदले. शके 1869 वैशाख मास शुक्ल पक्षात इंदुवार तिथी अष्टमीत शुभ वेळा साधिली. 3 मास पूर्व भक्त जनासी सूचित केले होते भविष्यासी. योगेश्वर अनुसरून त्या वाक्यासी निजानंद निमग्न झाले. देह राखून ठेविला होता 3 दिवस भक्त जनाकरिता. देहाची मृदुता यत्किंचितही न ढळता निद्रे समभासमान होई. तृतीय दिनी यात्रा निघुनी पूर्वसंकेतानुसार भूमी ठरून त्या स्थानी सकल भक्तजन योगेश्वरांसी ठेविती. समाधीस तयार करून समाधीत देह ठेवावा म्हणून पाहती देहासी दुरून तो प्रत्यक्ष रूप हनुमंत साक्षात श्री शंकराचा अवतार मारुती. कलियुगी राहावे मानवरीती. भक्तजनासी ही प्रचिती योगेश्वरे दिधली. भक्तजनांनी दर्शन घेऊन देह समाधीत ठेविला नेऊन. योगेश्वराचा नामघोष करून सर्वत्र आनंदले. व्यवहार दृष्टीने अस्ती गेले, परी भाविकास दिसती अक्षय ठेले. ऐसे भाविक जने अनुभविले श्री शंकर योगीराज. या चरित्राची करिता आवृत्ती, भक्त कामना सकल पुरती. पठण केली या त्रिवार रीती एकादश दिन पर्यंत. ऐसे हे योगेश्वराचे चरित्र, कलियुगी असे परम पवित्र. पठता सौख्य होय इह परत्र, संदेह मनी नसावा. श्री शंकरार्पणमस्तु.